गेल्या चार वर्षापासून रखडलेल्या पैठण नगरपालिकेची आचारसंहिता लागू झाली असून दोन डिसेंबर रोजी मतदान तर तीन डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाने दिली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून पैठण नगरपालिकेच्या सर्वसाधारण महिला नगराध्यक्ष पदासाठी आणि पंचवीस नगरसेवक पदासाठी मंगळवार दिनांक चार नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाली आहे. पैठण नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास दहा नोव्हेंबरपासून सुरुवात होणार असून सतरा नोव्हेंबरपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख असेल. एकवीस नोव्हेंबरपर्यंत अर्ज मागे घेण्याची तारीख देण्यात आली आहे. उमेदवारांसाठी निवडणूक खर्चामध्ये यंदा वाढ करण्यात आली असून नगराध्यक्ष पदासाठी अकरा लाख पंचवीस हजार रुपये तर नगरसेवक पदासाठी साडेतीन लाख रुपये खर्च मर्यादा ठेवण्यात आली आहे. कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळते याकडे आता संपूर्ण पैठण शहराचे लक्ष लागून राहिले आहे. Ten news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.